मी Pravin Mahajan, बाप महोत्सव या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्र हो, आज एका कष्टमय जीवन जगत आपल्या परिवाराला आनंद वाटणाऱ्या एका गोड बापाला मी भेटायला आलोय. त्यांचं नाव आहे श्रीयुत पांडुरंग धोंडू धोबी. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुस्तीगीर ते पंच, कुस्ती क्षेत्रामध्ये प्रेरणादायी काम एरंडोल शहरात उभं करणारे पांडुरंग दादा एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. शालेय जीवनापासून त्यांनी
62 सालापासून कुस्त्या चालू केल्या.
1962 पासून त्यांचा जो प्रवास सुरू झाला, कुस्ती पॅशन झालं त्यांच्यासाठी. मग कुठलाही आखाडा असो, त्या आखाड्यात ते उतरायचे. फार पूर्वी कुस्तीगिरांना जिंकल्यानंतर पैसा वगैरे दिला जायचा नाही, तेव्हा शेवच्या पुड्या यायच्या, शेवची पुडी दिली जायची आणि मग खूप कौतुक वाटायचं. त्या काळापासून दादा कुस्ती खेळत खेळत कुस्तीगीर ते कुस्तीचे पंच म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं. आज त्यांचं वय जवळपास 88 वर्ष आहे. 89व्या वर्षात ते पदार्पण करतायत. 1937चा त्यांचा जन्म आहे. असं हे दीपस्तंभ, आदर्श असं व्यक्तिमत्व. याही वयात ते माझ्याशी संवाद साधतायत, बोलतायत आणि भाग्यशाली आहे कुटुंब आणि आमचं एरंडोल शहर की असे पंच, असे कुस्तीगीर एरंडोल शहराला लाभलेत की ज्यांनी कुठल्याही मानधनाची अपेक्षा बाळगली नाही. नाहीतर आपण पाहतो की अनेक पंच असतात, त्यांना खूप मोठं मानधन द्यावं लागतं, पण आमच्या या आदर्श बाप माणसानं असं कुठलं मानधनही घेतलं नाही. असंख्य कुस्तीगीर घडवले. कुस्ती कशी खेळायची, डावपेच कसे आखायचे या संदर्भातलं अनमोल मार्गदर्शन त्यांनी कुस्तीगिरांना दिलंय आणि त्यातून हजारो कुस्तीगीर घडवले गेलेत. म्हणून मित्र हो, अशा या गोड बाप माणसाला आम्ही आदर्श बाप गौरव पुरस्कार देऊन लवकरच सन्मानित करीत आहोत. काय सांगाल दादा तुम्ही? कुस्तीचे दिवस, आज त्यांचं वय पाहता त्यांना फारसा संवाद साधता येऊ शकत नाही, म्हणून मी, मित्र हो, वय परत्वे त्यांना संवाद साधता येणार नाहीये, म्हणून मी त्यांच्या वतीनं खरं तर त्यांचा प्रवास मांडतो आहे. अशा या आयुष्यभर कुस्तीसाठी झटणाऱ्या या बाप माणसाचा सन्मान आम्ही करतो आहोत. त्यांच्या कुस्तीचा हा सन्मान असेल, त्यांनी केलेल्या कार्याचा सन्मान असेल.
आणि ते एरंडोल येथील प्रकाश महाले यांचे वडील आहेत. आपल्या मुलांना आणि मुलींना आपल्या या परंपरागत व्यवसायातून दोन पैसा कमवत त्यांनी या कुटुंबाला उभं केलं आहे. मी दादांचं मनस्वी अभिनंदन करतो आणि त्यांचे आशीर्वाद घेतो आणि पुन्हा आपण अशाच एका आदर्श बापाची एक आदर्श स्टोरी तुमच्यासोबत मी शेअर करेल. धन्यवाद.